धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास संस्थेच्या वतीने संतश्रेष्ठ संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून धुळ्यात लवकरच संत गोरोबा काका यांचं स्मारक उभं करण्याचा मानस मान्यवरांनी व्यक्त केला आहे. यावेळी समाज बांधवांच्या माध्यमातून संत गोरोबा काकांच्या प्रतिमा देखील वाटप करण्यात आला. त्यानंतर पुढे महाप्रसादाचा कार्यक्रम आटोपून पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांना मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहण्यात आली.
त्यांनी त्यांचं काम, त्यांचा व्यवसाय सांभाळत त्यांनी पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर भारतातसुद्धा एक नवीन वाट दिली, एक नवीन चालना दिली. त्याच्यामध्ये कसे जगावे, कसे वागावे आणि आपल्या कामात देव कसा बघावा हे आपल्याला गोरोबा काकांनी आणि इतर सर्व संतांनी कळवलं आहे. नक्कीच इथे एक सुंदर स्मारक आपण लवकरच बांधणार आहोत. त्यात आमचे बहाळकर साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आताच आमचे आपले लाडके आमदार अनुप यांशी बोलणं झालं आहे. ते म्हणाले की आपण ते व्यवस्थितपणे, चांगल्यापणे, छान सुंदर असं स्मारक बांधून या भागामध्ये एक नवीन सौंदर्य निर्माण होईल याचा आपण काळजी घेऊ. आपण म्हणतो की सौ स्मारक का बांधावे, तर स्मारक ह्या लहान मुलांकरता बांधावे, कारण की त्या मुलांना त्या गोरोबा काकांकडे बघून एक चेतना मिळेल, एक ऊर्जा मिळेल की ह्या व्यक्तीचं इतक्या वर्षानंतर पाचशे सहाशे वर्षांसुद्धा आज याचं इथे पूजन होतंय आणि ह्या व्यक्तीचं इथे एक मोठा स्मारक बांधलं जातंय. आपण त्याप्रमाणे जगावं आणि पुढे आपलं आयुष्य बघावं, अशा नवीन पिढीकरता हे असे स्मारक होणे खूप आवश्यक आहे. आणि या स्मारकाकरता जे काही बाळासाहेब साहेब त्यांची पूर्ण टीम, पूर्ण त्यांची समिती जी काही सुंदर मेहनत घेते त्याबद्दल त्यांचे सर्वांचे खूप खूप मनापासून माझ्या वतीने आणि सर्वांकडून आभार आणि त्यांचे खूप कौतुक. आज सर्वांनी तुम्हाला बोलवलं. आज आपला जो एक भ्याड हल्ला झालेला आहे आपल्या भारतीयांवर पहलगाम इथे, त्याच्याबद्दल इथे आमचा एक मूक मोर्चा होता छत्रपती महाराज स्मारकापासून ते गांधी पुतळ्यापर्यंत, त्यामुळे थोडासा मला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण आज बाळासाहेब साहेबांच्या सगळ्या टीमने तो बोलवलं, स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद.
यावेळी कुंभार समाजाचे अध्यक्ष सुरेश बहाळकर, डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी उपमहापौर भगवान गवळी, समाजभूषण सुखदेव वाघ, मनसुख गुजराती, मोहनलाल प्रजापत, भीमराव वारुडे, नाना परदेशी, गोकुळ बोरसे, शांताराम चव्हाण, विशाल चव्हाण, अमोल चित्ते, मिलिंद कुंभार, रमेश बहाळकर यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.